I News.
Satana शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी तसेच नागरिकांमध्ये बंधुभाव, प्रेम आणि आपुलकी निर्माण करण्याच्या उद्देशाने सटाणा नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदाचे ओबीसी महिला आरक्षण निश्चित झाले आहे. या पदासाठी शहरातील व्यापारी कुटुंबातील सून व सटाणा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या माजी चेअरमन रुपाली परेश कोठावदे यांनी उमेदवारी करावी, अशी एकमुखी मागणी ज्येष्ठ नागरिक व शहरातील विविध स्तरातील मान्यवरांकडून करण्यात आली. या पार्श्वभूमीवर रुपाली कोठावदे यांच्या प्रचाराचा शुभारंभ यशवंतराव महाराज मंदिरात नारळ वाहून करण्यात आला. त्यानंतर मंदिरापासून शिवतीर्थापर्यंत भव्य मोटरसायकल रॅली काढून प्रचाराला सुरुवात झाली. यावेळी बोलताना उपस्थित मान्यवरांनी शहरातील ठप्प विकासावर तीव्र नाराजी व्यक्त केली. शासनाने पुनद पाणीपुरवठा योजनेसाठी 55 कोटी रुपयांचा निधी दिल्यानंतरही योजना अंमलात आली नाही. महिलांना स्वच्छ पाण्यासाठी आजही संघर्ष करावा लागतो. कोरोना काळात शहरवासियांना वाऱ्यावर सोडले. मंदिर विकासासाठी मंजूर झालेला निधीही भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकला. अशा अनेक मुद्द्यांवर वक्त्यांनी रोष व्यक्त केला. शहराच्या विकासासाठी आता सक्षम, सुशिक्षित व सुसंस्कृत नेतृत्वाची गरज आहे. रुपालीताई कोठावदे यांच्या रूपाने शहराला विश्वासार्ह, संवेदनशील आणि कार्यक्षम नेतृत्व लाभेल, असा विश्वास उपस्थित नागरिकांनी व्यक्त केला. उमेदवार रुपाली कोठावदे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आपण सर्व आमच्या प्रेमाखातर, आमच्या प्रेमाभोवती इथे सर्वजण जे माझे माता, बंधू, सगळे ऋषितुल्य, पितृतुल्य जी सर्व ज्येष्ठ मंडळी इथे बसली आहे, त्यांना नक्कीच मी त्रिवार वंदन करते. आणि आजचा हा जो प्रसंग आहे, हा आजचा प्रसंग म्हणजे आज आपण फक्त नारळ फुटून शुभारंभ करण्याचा जो प्रसंग आहे, ते पाहून मी 3 डिसेंबरचं स्वप्न आजच बघायला लागली आहे. आपला विजय हा नक्कीच कोणीच रोखू शकत नाही, कारण ही उमेदवारी फक्त माझी नाही आहे. मी हे वारंवार सांगते, ही उमेदवारी खरंच माझी एकटीची नाही आहे, ही उमेदवारी तुमची सर्वांची उमेदवारी आहे. आणि त्याचं हे प्रतीक आज सर्वांनी याची देही याची डोळा बघितला आहे. आणि हा 3 डिसेंबरचा दिवस नक्कीच अशा आनंदात उजळल्याशिवाय राहणार नाही. आणि मी एक जे एक प्रकाश झोतात काही विषय आणू इच्छिते की मी एक व्यापाऱ्याची मुलगी आहे, व्यापाऱ्याची सून आहे, व्यापाऱ्याची पत्नी आहे, व्यापाऱ्याची भाऊजाई आहे. आज जी घरपट्टीचा विषय आहे हा अगदी सर्वसामान्य व्यक्तींपासून तर अगदी जे कोट्यधीश आहेत त्यांच्यापर्यंत सर्वांना सलणारा हा विषय आहे आणि त्यात तो विषय भुयारी गटारांचा विषय असेल. आम्ही आता जेव्हा प्रचाराला जात होतो भेटीगाठींना, त्यावेळी प्रत्येकाच्या तोंडून फक्त हा एकमेव विषय होता दादा, की बस भुयारी गटारी पाहिजे. आणि आपल्या सर्व सटाणेवासियांचा जिव्हाळ्याचा विषय devmamledar Yashwantrao Maharaj यांच्या स्मारकाचा विषय असेल, हे जे काही रखडलेली कामे आहेत आणि हेच एक विकासाचं विजन घेऊन आपण सर्वजण ही लढाई करणार आहोत आणि ही लढाई जिंकणार आहोत हे सर्वांच्या समवेत. आणि त्यासाठी मी परत एकदा तुमचे सर्वांचे आशीर्वाद मागते आणि देव मामलेदारांना पुनश्च एकदा वंदन करते. आणि दादांनी सांगितलंच की माझे सर्व भाऊ आहेत. खरंच मी अभिमानाने सांगते की माझ्या लग्नाला 20 वर्षे झाले आहेत, परंतु मी कधी या गावाची लेक झाली हे मला सुद्धा कळत नाहीये. आणि असंच प्रेम मुलीवर, सुनेवर, बहिणीवर सर्वांनी राहू द्या, एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.
या कार्यक्रमाला भालचंद्र आप्पा बागड, रमेश देवरे, श्रीधर कोठावदे, श्यामकांत मराठे, साहेबराव सोनवणे, राहुल सोनवणे, महेश देवरे, भास्कर अमृतकार, जगदीश मुंडावरे, नाना मोरकर, रमेश सोनवणे, JD Pawar, Mangesh Khairnar, Manisha Pawar, Saroj Chandratre, Rekha Pawar, Ratna Kothawade, Abhijit Sonawane, Chandrakant Sonawane, Dadaji Khairnar, Bhushan Suryavanshi आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.